काशी ही हाय आमच्या मामाची पोरगी काशी. कुठे गेलती तू? गाडी का हलवती इकडं तिकडं?
अहो ते शंभू वर चढ.
शंभू ही वर चढतोय म्हणून तिथं गाडी लावते वय. तर विषय असा होतोय मित्रांनो, ही काय होतंय, ही बघा दोन झाड आहेत, ही दोन्ही झाडाची फुल आहेत ना सारखी इथं दरवाज्यात पडतात. तासा तासाला झाडून घेतलं तरी सारखं फुलच पडतात. मग आता आई वैतागली झाडून काढून काढून. आई कुठे गेली या? कुठं इकडं वहिनी कांदा चिरायला बसल्यात, आई इकडं बसली कांदा चिरायला.
वाळलेली मिरची नसते म्हणून साध असतं.
तर एवढा कांदा चिरलाय, आपल्याला डायरेक्ट शंभर किलो मसाला बनवायचा आहे.
माझ्या खाली नाही हा.
मोठ्या मोठ्या ऑर्डर आल्या तर डायरेक्ट दहा दहा किलोच्या वीस वीस किलोच्या ऑर्डर आल्या तर त्याच्यामुळे आज मसाला बनवायला घेतलाय डायरेक्ट. जवळजवळ आम्ही एक सात आठ दिवस झाला मसालाच बनवला आहे, कारण कार्यक्रमाचा उद्योग आणि कामात काम हे बऱ्याच काही गोष्टी होत्या त्याच्यामुळं.
कामात काम त्यातनं पण आज घेतलाय.
आणि आज डायरेक्ट शंभर किलो मसाला बनवायचा बघा. हा हा बावड्या गेलाय सामान आणायला. आणि हे पोरं काय करते आता? काशी इकडे लग्नाची तारीख सांग तुझ्या, लग्नाची तारीख सांग.
बसली का आतमध्ये? जमलाच नाही तर कुठनं तारीख सांगता?
अगं आजकाल पोरांचे लग्न जमत नाही, पोरीचं लग्न नाही जमत असं मी पहिल्यांदाच ऐकतो. दोन गोष्टी बोल माझ्या ब्लॉग मध्ये, चल.
माझं नाही जमत, माझं नाही जमत. बघा की मग आत्या मम्मीनं काय सांगितलं?
कस काय नवरदेव बघायचा का? होय.
मम्मीने सांगितलं इथंच राहा.
ए
अय अय शंभू, अय काय झालं? अय शंभू,
मम्मी म्हणली इथंच राहा.
आहे काशीला नवरदेव बघायचा काय?
आत्या मम्मी म्हणली का नाही इथंच राहा.
होय. <laughs>
तिच्या आईने सांगितलं की काशी तू इथंच राहा.
इथंच राहायचं. ठीक आहे चल, तुला इथलं नवर बारामतीतला नवरदेव बघतो.
हम्म.
बारामतीतले क्वालिटीचे पोरं असतात. सांग नवरदेवाची रिक्वायरमेंट काय पाहिजे?
नवरदेवाला
ए अरे का वर इडतो? हा
नवरदेवाला पण क्वालिटी असते काय?
नवरदेवाला कोण? ए दीपाली ऐक ना, त्याला दाखवून ये की थोडासा.
पांडव
हा
आपण बघितलं की
अरे ते वैतागतो, त्याला
काय
कपडे दुकानवाला आहे का
बाहेर खेळायला भेटत नाही इकडे फिरून म्हणून.
कुठला
ते कपडे दुकानवाला?
कपड्या दुकानवाला? होय.
आता येताना दाखव, तुम्ही नव्हता तिथं उद्घाटनाला गेला.
ए
काय होतंय? हा?
त्याला तसं नाही ना काय होत.
नाही
आजारी आहे ना तो? दवाखान्यात कुणाला आणले?
तर
त्यालाच आणलंय का? त्यामुळे तसं करतोय तेव्हा.
नाही, त्याच्या मनासारखं करून देत नाही म्हणून तसं करायला लागलाय.
हा त्याला काय करायचंय?
त्याला खेळायचंय, त्याला बाहेर जायचंय ना,
बाहेर जायचं तर
नको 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 बाबा, बाहेर कुत्रे येत बाबा, कुत्रे येत बाहेर.
टेरेसला जायचंय त्याला. कुठे जाऊन द्यायला, जिथं जाईन तिथं त्याला ओढून आणतोय बाहेर, म्हणून तसं करतोय तो.
होय. हा तर
त्याची चिडचिड होती आता.
हा
आता कुठं विषय होता नवरदेव? अय अरे बिहलो केला का? मला वाटलं कुत्र कुत्र्याचं आलं काय की म्हणलं. एक तर बे वाटतं कुत्र्याचं आहे.
शंभू ये ये चल.
आता तो सांग, झाडून किती वेळा घेतलं सकाळपासून? तो
मग असे दोनदा घेतलं फिरायच्या आधी.
चिरायच्या आधी दोनदा घेतलं, सकाळी आता तीन वेळा,
आणि मी सकाळी एकदा
आता अजून वाळाय टाकलं ना अजून
आता दुपारी. हा बस की तू जेवायला, मी आलोच.
अरे झाड
झाड सकाळपासून तीन चार वेळा झाडून घेतले तरी आता कांदा चिरायच्या आधी ब- ब- झाडून घेतलं होतं. हा फटा तोडायला परमिशन आणावं लागते आधी, माहिती का? हा
काय आलं सगळं वहिनीच्या मागं लावायचं.
कोण वहिनीच्या मा कशाचं आमचं लय मोठं झाडाची फांदी तोडायची म्हणलं तर परमिशन आणायची. दाजी का वरडताय? हा कशाची तुझी शाळा किती झाली?
मी आता सेकंड इयरला आहे.
अच्छा, सेकंड इयरला. आमच्या मामाची पोरगी चार नंबरची. चार ना, बरोबर चार काय? काशी, बाळी सु- आणि ही ऋषी,
आणि मुनी.
ऋषी, मुनी, बाळे आणि काशी. पण सगळ्यांची नावं वेगवेगळी. मुनीचं एकच नाव आहे की पण?
रवीना, संजना, मोनिका, अश्विनी.
रवीना, संजना, मोनिका, अश्विनी.
अश्विनी.
तुझं अश्विनी. ओकेच, ठीक आहे. तर अं, अजून काय बोलायचं होतं? चार गोष्टी. मम्मीला का नाही घेऊन आली मामीला?
नाही आली, आम्हाला जायचं होतं घरी, काम आहे.
पण ही मामाची मुलगी आणि ही मामाच्या मुलाची वाईफ म्हणजे माझी बहीण दीपाली आणि ही त्यांची मुलगी. तुझं नाव काय का?
ए शंभू, जाऊ नको.
हा, सिद्धी. सिद्धी आणि त्याचं नाव रिद्धी.
दाजी बघा ते.
काय कुठं अर तू ती वर वर चढू नये म्हणून गाडी लावली, ती गाडी चढून वर चढायला लागला. छत्रपती दिसते. हा
वरती जातय ते.
वरती जात आहे. होय होय.
घरी पण असंच करतो.
मग हा आबाळ भाऊ काय एकदा?
हा बघा की एकदा किती.
बर बर बर, बघितलं की एकदा. मी नंदी बैल आहे का?
तुझे पण कपडे घातले बघणाऱ्यासारखी.
मला नाव ठेवतात रे देवा, कसं करावं सांगा मित्रांनो. मी आता कार्यक्रम
ओ पूजा ताई, हे असंच ते बसतात का नाही बघणारी माणसं अशीच रस्त्याला.
हा भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, पुढचं सांगणार, मागचं सांगणार, मामाचं सांगणार, काकीचं सांगणार, मामीचं सांगणार, सगळ्याचं सांगणार, भविष्य सांगणार. शंभर रुपये. हा हा, तुझं नाव रवीना.
माझं सांगा बरं.
हा
माझं सांगा म्हणती तुझी बायको, म्हणती माझं सांगा.
कोणाचं? ये तुझं भविष्य सांग. तुझं भविष्य माझ्या हातात आहे मुली, काळजी करू नको. ही का वाटतं चार वेळाचा इंजेक्शन दिल्यावाने. हा हा, तुझं भविष्य सांगतो.
हा सांगा.
<clears throat> काय सांगू तुझं पोरे भविष्य?
सांगा की आता भविष्य.
हा
हात बघा बघा.
हा, हात कुठे गेला? हात दूध जा जरा पोरे, जरा चांगला टाइम. <laughs>
भविष्य सांगा तिला का धुलाय धुलाय का नाही धुलाय बघा तिला.
मी भविष्य तोंड बघून सांगतो.
पण तोंड बघा.
तुझं तोंड उंदरावाने आणि तुझं कान मांजरावाने, पण तू राहतेस चंद्रावाने. हा एक म्हणत हाय, दुसरं म्हणत नाही. <laughs>
जमतय जमतय.
नाही, आपलं असं सांगत असतो.
तुझं नाव सांग. तुझं नाव का? बस खाली. तुझं नाव काय सांग मला.
नाव जोडे विचारते.
अगं तुझं नाव आधी सांग मला.
सिद्ध.
हा सिद्धी.
तुमचा मोबाईल द्या माझ्याकडे.
नाव तुझं सिद्धी. काय?
मोबाईल द्या तुमचा, ती गाडी काढा, उठा.
हो का गाडी काढायची?
कुठली गाडी काढू?
ती आरसा मॉडर्न
वरती चढतोय तिथं तसं परत आरसा तुटेल ना.
ते आरसा तू तुझ्या फक्त
इकडं लावा.
ओय आहे स्टँड निघलंय.
हा आता कर.
स्टँड स्टँड निघले. स्टँड लाव. हा कसं बरं लय जणांना स्टँड वर गाडी लावायला कसं आहे मला वय.
काय होतंय काय?
चल घरात तुला काय होते सांगतो. माणसं तापमान करते का नवऱ्याचा? वय ग रताळे. हा चल जेवायला वाट पटकीन. चल काय ग
मी पण चांगली झाली की आता.
जाड जुळ ना. हिला रोज म्हणतो व्यायामात चल माझ्या संग जरा लोखंड जिम ट्रेनर उचलून फेक म्हणतो एकदा, पण ती काय यायनाच या.
ठीक आहे आता ती पण.
हा चांगले खाऊन पिऊन तिला काय काम धंदे तुझ्या घरी. वहिनी काय म्हणता? सुख नाही सुखाला, घर नाही घराला, हात नाही त्याला.
काय ना चूल पेटायची आता.
तुझं भविष्य सांगू का? थांब मला पाठ करावं लागतं आधी भविष्य.
त्या आभाळ बघूनच भ्या वाटतंय, म्हणलं निम्मा कांदा भाजायचा.
अय अरे जेवाय चला ना, चल ना जेवायला. हा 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 तुझं तू आता तीन वर्षाची आहे बरोबर का नाही?
सांगा लवकर भविष्य.
अगं मग सहाच्या निम किती झालं? मी अर्धच भविष्य सांगतो म्हणून मी अर्धच सांगतोय, मला कुठं पूर्ण येतं. तू आता तीन वर्षाची आहे. तुझ्या पप्पाचं नाव दादा आहे, तुझ्या मम्मीचं नाव दीपाली आहे. तू आता सध्या Pandurang Waghmareच्या घरी आहे. कसं सांगितलं भविष्य आवडलं का? हा
नाही आवडलं.
उठायला
हा हा चल जेवायला. ए, जेवायचं लय आहे. लेकरच लय झाल्या ते आता. बघ लेकरच आता निवळ असं वाटतं की आपण उंदराची पिलं पाळल्या ते. तिथं एक दोन तीन काय.
ताई लेकरं कुठं आहेत आपले आणखीन?
हा अय अय एकदा झाडून हात मार, माणसं म्हणते किती खराब आहे ह्यांच्या घरात दारापुढं.
अहो, झाड आहे काय? झाडाचाच नाही मारदा पाला पडतोय.
तू खाऊन घेत जा सकाळ सकाळ उठल्यावर बरं पाला.
ती खाल्लं तरी तेवढाच पडतोय, सकाळीच खाऊन घेतो.
चला मित्रांनो जेवण करतो आता. मला जेवण करायचंय, जायचंय. कुठं जायचंय आता? एक जेवायला दे पूजा, पटकन जेवायला दे. दाजीला उठवतो जेवायला, पुन्हा दाजी म्हणते मला उठवलं नाही जेवायला. ओ दाजी चला की जेवायला, दोन घास खावा चला की, चला दोन घास खावा. ए आपा उठ चल जेवा.
झालं माझं.
हा अरे काय तुझं भविष्य आता, तू माझं भविष्य धोक्यात येईन, तुझं भविष्य सांगून सांगून तू गप्प आता.
अजून भविष्य.
चला जेवू दे आता मला. हा वाढे पटकीना.